कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी एक मोठं विधान केलंय. आमच्या हातात आता काहीही राहिलं नाही असं कोकाटे म्हणतात. पीएस आणि ओएसडी आता मुख्यमंत्री ठरवतात, आता आम्हाला चांगलं काम करावं लागेल असं कोकाटे यांनी म्हटलंय. दरम्यान कोकाटे यांच्या विधानामुळे Mahayuti मध्ये आता वादाची चिन्ह दिसत आहेत. अतिशय महत्त्वाचं आणि एक मोठं विधान कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी केलंय. आमच्या हातात काहीही राहिलेलं नाहीये, पीएस आणि ओएसडी आता मुख्यमंत्री ठरवतात, त्यामुळे आता आम्हाला चांगलं काम करावं लागेल असं कोकाटे म्हणतात. दरम्यान कोकाटेंच्या या विधानामुळे Mahayuti मध्ये वादाची चिन्ह आहेत.
थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची, तर निश्चितपणे समाजामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल आणि त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल.
तर या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांच्याकडून. दरेकरजी, कोकाटे यांनी म्हटलंय की आता आमच्या हातात काहीच नाहीये, पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्रीच ठरवतात, नेमकं काय घडतंय Mahayuti त?
ठिकाणी मागवताय, बोलताय, परंतु बाकीचे पण संदर्भातली वाक्य करा ना की तुम्ही चांगलं काम करा, मुख्यमंत्र्यांसहित त्या ठिकाणी काम करावं लागेल.
हम्म
आणि त्याच्यामुळे मला वाटतं या सर्व विधानाची जर आपण व्यवस्थित आकलन केलं तर त्यातनं सकारात्मकतेने घ्यायला पाहिजे की आता चुकीच्या गोष्टी चालणार नाहीत, प्रत्येकाला काम करावं लागेल, टाइम बाउंड काम करावं लागेल. आणि जर आम्ही टाइम बाउंड काम करणार असू तर अधिकाऱ्यांनी किंवा सगळ्यांनीच काम करण्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म
आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्यासहित सांगितलं, याचाही उल्लेख कोकाटे साहेबांनी केला.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे चांगल्या कामासाठी, गतीनं कामासाठी जर त्या ठिकाणी काही शिस्त त्या ठिकाणी लावत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि कोकाटे साहेबांचा पण मतीयचा अर्थ त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेशी निगेटिव्ह नव्हता, तर सकारात्मकतेनं आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे असा त्याच्या मागचा अर्थ आहे.
हम्म हम्म
परंतु आपण ओएसडी पण मुख्यमंत्र्यांनी ठरवले, पीएस पण ठरवले, काय हरकत आहे?
हम्म हम्म
लोकांना, जनतेला कामाशी मतलब आहे.
हम्म
जर नॉन करप्ट त्या ठिकाणी पीएस, ओएसडी यंत्रणा असेल तर स्वाभाविकपणे Maharashtra तील जनतेला हवंय आणि ती जनता खुश होऊन उद्या सगळ्यांना आशीर्वाद देईल. जसं आता थम्पिंग मेजॉरिटी दिली, पुन्हा त्या ठिकाणी राज्य बदललंय, राज्य त्या ठिकाणी पारदर्शक झालंय, काम होतंय. मला वाटतं सकारात्मक पद्धतीनं या गोष्टी घेतल्या पाहिजे. Mahayuti मध्ये अशा प्रकारचे कुठलीही कोणी ट्विस्ट करण्याचा प्रयत्न केला तरी फरक पडेल असं मला वाटत नाही. सगळे एक त्या ठिकाणी आहेत.
दरेकरजी, धन्यवाद या तुमच्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर Manikrao Kokate यांनी हे एक मोठं विधान केलंय, आमच्या हातात आता काहीच राहिलं नाही, पीएस आणि ओएसडी मुख्यमंत्री ठरवतात असं आता कोकाटे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. चव्हाणजी, कोकाटेंचं विधान तुम्ही ऐकलं असेलच, मित्रपक्षांवर सुद्धा आता मुख्यमंत्र्यांचा असा वचक पाहायला मिळतोय का?
नाही, Mahayuti मध्ये सर्वजण एकत्रित काम करतात, एकमेकाच्या सहकार्यानं, एकमेकाच्या मदतीनं त्या ठिकाणी सरकार चालू आहे. जिथं कुठं अडचण येतील तिथं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, एकमेकाच्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मदत करतात. याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने घेण्याची गरज नाही, कारण Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी याच्या आधी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचा अनुभव आहे, अधिक अनेक अधिकाऱ्यांची त्यांना पारख आहे. त्याच्यामुळं काही ठिकाणी त्यांनी जरी एखादी गोष्ट ओएसडी असतील, पीएस असतील, ते दिले असतील तर त्यांचा अनुभव चांगला पाहून त्यांनी दिलेला आहे. याचा अर्थ असा वचक होत नाही, तर याचा अर्थ पारदर्शक का सरकार चालवण्यासाठी, गतिमान सरकार चालवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला पुढाकार आपण त्याला म्हणू शकतो.
नक्कीच, त्यामुळे आता या सरकारचा सगळा कारभार पारदर्शक आगामी काळात होतोय का हे सुद्धा पाहावं लागेल. चव्हाणजी, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.